काही अश्लील नृत्य देखील केले जातात.
हे गणेश उत्सव आणि गणेश ही देवता विद्येची आहे, धनाची आहे. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात आपण ही गणेशाच्या पूजनाने करतो. तर या गणेशोत्सवाच्या सार्वजनिक मिरवणुकीमध्ये जे स्वरूप आता बदलत आहे मंडळांकडून आणि जे लेझर लाईटचा वापर असेल किंवा डीजेच्या भिंतीच्या भिंती उभारणे, अंगविक्षेप करणारे नृत्य गणपतीच्या मिरवणुकीमध्ये करणे, या गोष्टी करू नये याचं आवाहन हे संपूर्ण पोलीस दलातर्फे सर्व ज्या बैठका झाल्या त्यामध्ये गणेश मंडळांना करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आजपर्यंतच्या मागील मिरवणुकांचा अनुभव घेता कोणती मंडळं अशा पद्धतीचे प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतात ते देखील आयडेंटिफाय केलेलं आहे आणि त्यांना देखील विशेष सूचना यावेळेस पोलीस दलातर्फे केलेली आहे. तर पोलीस दलाच्या आणि प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन इतर नागरिकांना त्रास होणार नाही अशाच पद्धतीच्या मिरवणुका सर्व मंडळं काढतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
खरं तर.